शहरात शांततेत आणि अनुशासनबद्ध पद्धतीने गणेशोत्सव व ईद मंगळवारी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत भव्य रूट रूट मार्च रूट मार्च काढण्यात आला मौलाली चौक चौक जगदंबा सात अश्विनी हॉस्पिटल बेडर पूल परिसर अशा गर्दी आणि संवेदनशील भागातून काढण्यात आला यावेळी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांमध्ये कायदा व सुव्यवस्थेबाबत विश्वास निर्माण करणे तसेच उत्सव काळात कोणत्याही अफवा गोंधळ अथवा गैरप्रकारांना आळा घालणे हा मुख्य उद्देश होता पोलिसांनी परिसरात पायी गस्त घालून नागरिकांशी संवाद साधला शांतता बंधुभाव आणि सामाजिक सलोखा राखून सण साजरा करा असे आवाहनही केले यावेळी नागरिकांनी पोलिसांचे स्वागत करून सहकार्य करण्याची ग्वाही दिली रूट मार्च दरम्यान परिसरात तैनात करण्यात आलेले अधिकारी व जवान सतर्क राहून पहाऱ्या देत होते